खरं पाहिलं ना खरं पाहिलं ना तर मला या लोकांची कीव येते हो. या ठिकाणी अ, सत्ता पक्ष जो आहे बीजेपीचा, त्याला गरजच नाही यांची कुणाची. महायुती नावासाठी महायुती आहे. यांनी अजूनही विचार करावा, ज्या पद्धतीनं यांना वागणूक दिली जात आहे, ज्या पद्धतीनं यांचं राज्य मंत्रिमंडळामध्ये मंत्री घेत असताना अ, दि- या ठिकाणी दिवस मोजले जातात, त्रास दिला जातो, अजूनही खाती वाटप या ठिकाणी नाहीत. यावरून यांनी समजून घेतलं पाहिजे की त्यांना यांची गरजच नाही मुळात, आणि तरीही ते केविलवाणेपणे सत्तेसाठी हपापलेले आहेत. आश्चर्य वाटते.
वाटपामध्ये गृहमंत्रीपदाची मागणी शिवसेना करत होती, तुम्हाला वाटतं तेवढा दबाव शिवसेना टाकू शकते भाजपवर, गृह खातं मिळवू शकते?
दबावाचा विषय नाही इथं. विषय असतो की तुम्ही जेव्हा युतीमध्ये असता तर त्या युती युतीचं जे गुणधर्म असतो, जो साधर्म्य भाव असतो, तो तुम्ही जोपासता का? तर या ठिकाणी कुठेतरी न जोपासल्याचं चित्र निर्माण झालेलं आहे. संबंधितांनी निश्चितपणे या ठिकाणी विचार करावा.